नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Public to P M News twenty four YouTube channel. Khaparkheda परिसरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा थरकाप उडवणारा प्रकार समोर आला आहे. आज सकाळी सुमारे नऊ वाजताच्या सुमारास लोणखेरी कोराडी येथील आदित्य दिनकर आजनकर हे ए टी एममधून पन्नास हजार रुपये काढून घरी जात असताना नांदा गावाजवळ दोन लुटारूंनी त्यांना अडवून त्यांच्या खिशातील रोकड हिसकावून घेतली आणि जेव्हा आदित्य यांनी विरोध केला तेव्हा त्यांच्यावर चाकूने वार करण्यात आला. यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. खापरखेडा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून तपासाची चक्र वेगाने सुरू झाली आहेत. आता सर्वांचे लक्ष खापरखेडा पोलिसांच्या पुढील कारवाईकडे लागले आहे. अशा प्रकारचे वाढते दरोडे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करीत आहेत. या प्रकरणातील पुढील घडामोडी जाणून घेण्यासाठी Public to P M News twenty फोरला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या सर्वात आधी.